इस्रायलमध्ये जेरुसलेममधील रामोट जंक्शन इथं काल दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारात पाच जणांचा मृत्यू झाला. इस्रायलच्या राष्ट्रीय आपत्कालीन वैद्यकीय सेवेचे व्यवस्थापक मॅग्नेन डेव्हिड ॲडॉम यांनी दिलेल्या माहितीनुसार या हल्ल्यात आणखी सात जण गंभीर जखमी झाले आहेत. एका सैनिकानं आणि एका सशस्त्र नागरिकानं दोन्ही दहशतवाद्यांना गोळ्या घालून ठार मारलं. जेरुसलेममध्ये काल निष्पाप नागरिकांवर झालेल्या भयानक दहशतवादी हल्ल्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीव्र निषेध केला आहे. पीडितांच्या कुटुंबियांबद्दल मनापासून संवेदना व्यक्त करत जखमींच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी अशी सदिच्छा पंतप्रधानांनी व्यक्त केली आहे. भारत सर्व प्रकारच्या दहशतवादाचा निषेध करतो आणि दहशतवादाविरोधात शून्य सहनशीलतेच्या धोरणावर ठाम आहे असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. नेपाळ.